manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली राज्यामधील लाखो मराठ्यांनी मुंबईत येऊन केलेलं आंदोलन हे ऐतिहासिक ठरलं. हेच आंदोलन शमवण्यासाठी राज्यातील महायुती सरकारने हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. तोडगा निघाला खरा, मात्र आता याच उपायामुळे महायुती सरकारची चौफेर कोंडी होताना दिसतीये. राज्यात कुठे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, धनगर, बंजारा, obc आणि मराठा या सगळ्या गटांकडून आरक्षणासाठीची लढाई, आरक्षणासाठीचं आंदोलन हे आता आक्रमक रूप धारण करताना दिसतंय. मात्र या सगळ्यामध्ये, या चौफेर बाजूंनी झालेल्या कोंडीमध्ये अडकलेल्या महायुतीची सध्याची स्थिती कशी आहे, राज्यातील आंदोलनांची स्थिती कशी आहे, या सगळ्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta live. महायुतीची कोंडी होण्यामागे जे आंदोलन खऱ्या अर्थाने कारण ठरलं, ते आंदोलन कसं झालं, त्याच्याबाबतचा निर्णय कसा या सगळ्या कोंडीला कारणीभूत ठरला, हे समजून घेण्यापासून आपण सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, गेल्या महिन्यामध्ये obc अंतर्गत मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील लाखो मराठ्यांनी एकत्र येत मुंबईतील आझाद मैदानामध्ये बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. यावेळी हे आंदोलन शमवण्यासाठी महायुती सरकारने हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट याच्या अंमलबजावणी करण्यासंदर्भातली अधिसूचना काढली. या अधिसूचनेनुसार मराठवाड्यातील मराठ्यांच्या कुणबी नोंदी जर आढळल्या तर या मराठ्यांना सुद्धा कुणबी अंतर्गत जो काही आरक्षणाचा लाभ आहे हा मिळवता येईल असं सांगण्यात आलं. आता आपल्या संदर्भासाठी हैदराबाद गॅझेट म्हणजे काय हेही थोडक्यात जाणून घेऊया. तर एकोणीसशे अठरामध्ये हैदराबाद गॅझेटची निर्मिती झाली होती. त्यावेळेच्या म्हणजे तत्कालीन निजामशासित हैदराबाद राज्यामध्ये या हैदराबाद गॅझेटची निर्मिती झाली. या हैदराबाद गॅझेटनुसार त्यावेळच्या सतरा जिल्ह्यांमधील जात, व्यवसाय, धर्म यांच्या ज्या नोंदी आहेत त्या गोळा करण्यात आल्या होत्या. या सतरा जिल्ह्यांमध्ये त्यावेळेचं औरंगाबाद म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगर, त्यावेळेचं उस्मानाबाद आणि आत्ताचं धाराशिव, याचबरोबरीने परभणी, बीड, नांदेड या जिल्ह्यांमधील नोंदी सुद्धा गोळा करण्यात आल्या होत्या. आणि याच पार्श्वभूमीवर आता या ठिकाणच्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी जर आढळल्या तर त्यांना सुद्धा कुणबी अंतर्गत मिळणारा जो आरक्षणाचा लाभ आहे हा मिळणार असं सरकारच्या वतीने सांगण्यात आलं होतं. आता ही सगळी परिस्थिती, या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यातील विविध गटांनी आता आपल्यालाही या संदर्भातील लाभ मिळावे यासाठी आंदोलन पुकारले. सगळ्यात महत्त्वाचं आंदोलन म्हणजे obc गटाकडून पुकारण्यात आलेलं आंदोलन.
कारण ओबीसींची अशी मागणी आहे किंवा अशी धारणा आहे की जर मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं तर याच्यामुळे ओबीसींच्या वाट्याला जे आरक्षणाचे लाभ आलेत, त्यांचे जे हक्क आहेत ते कुठेतरी कमकुवत होतील, त्यांची बाजू दुबळी होईल. आणि याच मुद्द्याला धरून महायुती सरकारची पहिली कोंडी ही महायुतीच्या अंतर्गतच झालेली आहे. कारण अजित पवार गटाचे नेते आणि राज्याचे सध्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन bhujbal यांनी मुळात या हैदराबाद गॅझेट संदर्भातल्या ज्या अधिसूचना आहेत त्यांना विरोध दर्शवलेला आहे. हैदराबाद गॅझेटला विरोध दर्शवताना bhujbal काय म्हणाले होते ते सुद्धा आपण इथे पाहूया. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे obc समाजाच्या आरक्षणात वाटेकरी निर्माण होत आहेत. राज्यभरातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जात असल्याने त्यांचा obc कोट्यात समावेश होतो. मग सामाजिक, शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या साडेतीनशे पेक्षा जास्त obc समुदायांचं काय होईल? राज्य सरकारच्या या अधिसूचनेला आमचा तीव्र विरोध आहे. दरम्यान फक्त छगन bhujbal च नाही तर राज्यातील विविध म्हणजे जे विरोधी पक्षातील नेते आहेत किंवा obc कार्यकर्ते आहेत यांनी सुद्धा मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळू नये अशा मागणीसह आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. काही ठिकाणी आतापर्यंत या संदर्भातली आंदोलनं सुरू सुद्धा झाली होती. दरम्यानच्या काळात जी पावसाची परिस्थिती आली त्यामुळे हा विषय कुठेतरी थोडासा शांत होताना दिसला. मात्र येत्या काळात हे आंदोलन आम्ही आणखी तीव्र करू अशी भूमिका राज्यातील विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागातील जे obc कार्यकर्ते आहेत यांच्याकडून घेतली जाते. याचा परिणाम असा होतोय की राज्यातील जे मराठा नेते आहेत त्यांच्यावर सुद्धा आता दबाव वाढताना दिसतोय. याचाच एक भाग म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी सुद्धा सरकारवर ताशेरे ओढताना समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचा आणि सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न हा महायुती सरकार करतीये अशी भूमिका मांडली होती. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा सरकारवर ताशेरे ओढत असताना या सगळ्या परिस्थितीवर भाष्य केलेत. आंबेडकर सुद्धा असं म्हणाले की हे सगळं करून सगळे जे राजकीय पक्ष आहेत ते आरक्षणाच्या मुद्द्याचा केवळ सत्ता मिळवण्यासाठी वापर करताना दिसून येत आहेत. या आरक्षणाच्या मुद्द्यावर आधारित जी गोष्ट खरोखर सोपी होती ती आणखीन गुंतागुंतीची करण्यात आली आहे आणि कुठेतरी अशांततेची बीजं पेरून मराठा आणि obc या दोन्ही गटांना दुखावण्याचं काम सुद्धा केलं जात आहे असा आरोप सुद्धा प्रकाश आंबेडकरांच्या वतीने लावण्यात आलाय. आता ही बाजू झाली पहिली. दुसरी कोंडी ही महायुती सरकारची कुठे झाली आहे ते आता आपण पाहूया. आतापर्यंत आपण काय पाहिलं तर मराठा आंदोलन होतंय त्यामुळे मराठ्यांना obc मध्ये समाविष्ट करू नका असं सांगत ओबीसींकडून आंदोलन होतंय. ही एकूण परिस्थिती तापलेली असतानाच आता राज्यातील असेही काही गट आहेत की जे आता आपल्या आरक्षणाबाबतच्या जुन्या मागण्या आता पुन्हा नव्याने समोर घेऊन आलेले आहेत आणि त्या सगळ्यांचं म्हणणं इतकंच आहे की जर तुम्ही मराठ्यांच्या मागण्या मान्य करू शकता तर मग आमच्या समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष का? हीच मागणी करणारा सर्वात प्रमुख गट म्हणजे बंजारा समाज. बंजारा समाजाकडून आता महायुती सरकारला आंदोलनाचा इशारा दिला जातोय. खरं तर आपल्या माहितीसाठी, संदर्भासाठी सांगायचं झालं तर हा जो बंजारा समाज आहे हा सध्या विमुक्त जाती आणि भटक्या जमाती या प्रवर्गात येतो, मात्र आपला समावेश हा अनुसूचित जमातींमध्ये करावा अशी मागणी बंजारा समाजाकडून केली जाते. सध्याची आरक्षणाची परिस्थिती पाहता बंजारा समाजाला obc आरक्षणातून साडेतीन टक्के आरक्षण सुद्धा मिळतं, मात्र अनुसूचित जमाती अंतर्गत मिळणारं जे आरक्षण आहे त्याचा लाभ आपल्याला मिळावा अशी मागणी बंजारा समाजाकडून केली जाते. बंजारा समाजाचं म्हणणं सुद्धा हेच आहे की जर आपण मराठ्यांच्या मागण्या मान्य केल्या तर आमच्या समाजाकडे दुर्लक्ष करण्याचं कारण नाही. आता हा जो बंजारा समाज आहे त्यांच्याबाबतची काही वैशिष्ट्य सांगायची झाली तर दोन हजार अकरा साली जी जनगणना झाली होती त्या जनगणनेनुसार राज्यातील बंजारा समाजाची लोकसंख्या ही साधारण एक कोटीच्या आसपास आहे आणि मुळात परभणी, बीड, वाशिम, यवतमाळ हा जो भाग आहे, हा जो पट्टा आहे, इथे या बंजारा समाजातील लोकसंख्येचं सर्वात जास्त वर्चस्व, अस्तित्व दिसून येतं. त्याहूनही महत्त्वाची बाब म्हणजे त्या भागातील भारतीय जनता पक्षाचे सर्वात महत्त्वाचे समर्थक म्हणून बंजारा समाजाकडे पाहिलं जातं. त्यामुळे बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीत भाजपा प्रणित महायुती सरकार नेमकी काय भूमिका घेते याकडे सगळ्यात जास्त लक्ष लागू नये. याच मागणीचा पुढचा भाग म्हणजे महायुती सरकारची तिसऱ्यांदा कोंडी होण्याचं कारण म्हणजे धनगर समाजाची आरक्षणाची मागणी. सध्या राज्यातील राष्ट्रीय समाज पक्षाचे जे प्रमुख आहेत महादेव जानकर यांनी महायुती सरकारच्या विरुद्ध धनगर समाजाच्या बाजूने आंदोलनाचा इशारा दिलाय. मुद्दा तोच, राज्यातील जर मराठ्यांची मागणी तुम्ही मान्य करत असाल तर धनगर समाजाकडे दुर्लक्ष करण्याचं कारण काय? धनगर समाजाकडे होणारं दुर्लक्ष हे महादेव जानकरांनी समोर मांडलंय आणि त्यातून त्यांनी अधिक आक्रमकपणे आंदोलनाचा इशारा दिलाय. महादेव जानकर यांच्याबद्दल सांगायचं तर ते स्वतः सध्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील सगळ्यात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या घटक पक्षाचे प्रमुख आहेत. आणि धनगर समाजाबाबत जाणून घ्यायचं तर धनगर समाज सध्या राज्यातील लोकसंख्येच्या साधारण नऊ टक्के लोकसंख्या ही धनगर समाजाची आहे असं ओळखलं जातं, असं मानलं जातं. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये धनगर समाजाचं प्रमाण, धनगर समाजातील लोकसंख्येचं प्रमाण, अस्तित्व हे जास्त आहे. मात्र धनगर समाजाकडून आरक्षणाचा मुद्दा मांडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे दोन हजार चौदा साली जी विधानसभेची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीच्या वेळेस भारतीय जनता पक्षाने जो जाहीरनामा सादर केला होता त्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा धनगर समाजाला अनुसूचित जमाती अंतर्गत आरक्षणाचा फायदा देऊ किंवा त्यांना त्यामध्ये समाविष्ट करून घेऊ असं आश्वासन देण्यात आलं होतं. आता दोन हजार चौदा नंतर तब्बल अकरा वर्षांचा काळ उलटलाय, मात्र यातल्या कुठल्याही आश्वासनाची पूर्तता झालेली नाहीये. आणि याच मुद्द्यावरून आक्षेप घेत धनगर समाजातील जे नेते आहेत, विशेषतः महादेव जानकर असतील किंवा अन्य जे धनगर नेते आहेत, त्यांनी आक्रमकरित्या आपण सुद्धा आंदोलन करू असा इशारा दिलाय. धनगर समाजाची अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याची मागणी असो किंवा बंजारा समाजाची अनुसूचित जमातीतील समावेशाची मागणी असो, या दोन्ही मागण्यांना आदिवासी संघटना किंवा आदिवासी गटाकडून विरोध केला जातोय. कारण पुन्हा तेच, जर या दोन्ही गटांना आमच्यामध्ये किंवा अनुसूचित जमातींमध्ये समाविष्ट केलं तर आमच्या वाट्याला येणाऱ्या आरक्षणाच्या लाभामध्ये वाटेकरी निर्माण होतील, त्यामुळे आम्हाला मिळणारे हक्क हे कमी होऊ शकतात.
या तीन बाजू आतापर्यंत आपण समजून घेतल्या, मात्र या पुढची जी बाजू आहे म्हणजेच महायुती सरकारची चौथ्याही बाजूने कोंडी करणारा तो गट आहे, तो राज्यातील सगळ्यात महत्त्वाचा असा मानला जाणारा कोळी गट आहे. त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे ते आता आपण पाहूया. तर राज्यातील नाशिक, अहमदनगर, पुणे, अगदी मुंबईमध्ये सुद्धा ज्या समाजाचं अस्तित्व, वर्चस्व दिसून येतं असा समाज म्हणजे कोळी समाज. कोळी समाजातील मल्हार कोळी, महादेव कोळी हे जे उपगट आहेत या सगळ्यांनी समाविष्ट होऊन एकत्रित अशी मागणी केली आहे की आता कोळी समाजाचा सुद्धा विचार हा अनुसूचित जमाती प्रवर्गातून केला जावा आणि आम्हाला सुद्धा याच प्रवर्गातून आरक्षणाचा फायदा मिळावा. मुद्दा पुन्हा एकदा मी तोच अधोरेखित करू इच्छिते की जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षणाचा वेगवेगळ्या पद्धतीने लाभ देताय तर मग आमच्या समाजाच्या मागण्या मान्य करण्यावर आक्षेप का? याच मागणीसह जे राज्यातील कोळी नेते आहेत त्यांनी आता कोळी समाजाची सुद्धा अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये गणना व्हावी आणि त्यांना सुद्धा त्या आरक्षणाचा लाभ मिळावा अशी मागणी केलेली आहे. जर आपण कोळी समाजाच्या लोकसंख्येची आकडेवारी पाहिली तर ती राज्यातील लोकसंख्येच्या नुसार आत्ता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पंचवीस लाखाच्या आसपास आहे. अर्थात मागील तब्बल पंधरा वर्षांमध्ये सुरुवातीला कोरोनाच्यामुळे जनगणना झाली नसल्याने ही आकडेवारी येत्या काळामध्ये थोड्याफार प्रमाणात बदलू शकते. मात्र ही सगळी परिस्थिती पाहता राज्यात आता चौफेर चार गटांकडून विशेषतः आरक्षणाची मागणी होतीये आणि अर्थात या सगळ्याचा दबाव मुख्यमंत्री फडणवीसांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारवर सुद्धा दिसून येतोय. मात्र हे सगळं घडत असताना महायुती सरकारची भूमिका काय आहे तर देवेंद्र फडणवीसांनी अगदी सुरुवातीपासून ही भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे की मराठा समाजाला सुद्धा सरसकट असं कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाहीये, ज्यांच्या नोंदी आढळतील त्यांनाच हे प्रमाणपत्र मिळेल. मात्र हा जो फायदा आहे, हा कुणबीमधून गणनेचा फायदा हा केवळ मराठा समाजालाच मिळेल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. मात्र हे करत असताना ओबीसींच्याच आरक्षणाबाबत कुठल्याही मुद्द्याला, सुरक्षेला आम्ही कुठल्याही प्रकारे तडा जाऊ देणार नाही अशी खात्री, अशी शाश्वती सुद्धा देवेंद्र फडणवीसांकडून देण्यात आलेली आहे. सध्या हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीबाबतची जी काही अधिसूचना आहे ती जारी करण्यानंतर कुठल्याही प्रकारे मागे घेतली गेलेली नाहीये. त्यामुळे आतापर्यंत जी आपल्याला माहिती आहे त्यानुसार मराठवाडा आणि हा जो भाग आहे त्या पट्ट्यामध्ये पुन्हा एकदा आता मराठ्यांच्या कुणबी नोंदी आढळत आहेत का याबाबतची तपासणी सुरू आहे. अर्थात त्यामध्ये सुद्धा विविध आक्षेप घेत वाद रोजच्या रोज समोर येत आहेत. मात्र त्यावरती महायुती सरकार कुठल्या पद्धतीने येत्या काळात तोडगा काढणार आणि या बाकीच्या गटांच्या मागणीचं काय होणार हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्याची परिस्थिती पाहता नेमका आरक्षणाच्या बाबत आपली प्रतिक्रिया काय हे आपण कमेंटमध्ये नक्की नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.